राष्ट्रपिता गांधी जयंती निमित्त माणगावात महास्वच्छता अभियान संपन्न. अभिनेत्री महिमा वाघमोडे यांची विशेष उपस्थिती. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. स्वच्छ भारत अभियान नागरी अंतर्गत केंद्रीय गृहनिर्माण तथा शहरी कार्य मंत्रालय, भारत सरकार यांच्यामार्फत दिनांक 17 सप्टेंबर ते 2 सप्टेंबर 2024 या कालावधीत स्वच्छता पंधरवाडा राबवण्याचे निर्देशानुसार याचाच एक भाग म्हणून स्वच्छता ही सेवा उपक्रमांतर्गत राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीच्या औचित्याने बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजता माणगाव पोलीस परेड मैदानाजवळील वीर यशवंतराव घाडगे स्मारक येथे स्वच्छता पंधरवाडा सांगता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी माणगाव नगरपंचायत स्वच्छता अभियानांतर्गत 5 मान्यवर ब्रँड अँबॅसिडर म्हणून अनुक्रमाने सेलिब्रिटी अभिनेत्री महिमा वाघमोडे या मुंबई येथून येऊन खास उपस्थित राहून त्यांनी महास्वच्छता अभियान विषयी संवाद साधत उपस्थित माणगावकरांचे आभार व्यक्त केले. वन्यजीव अभ्यासक शंतनू कुवेसकर, श्रद्धा इंग्लिश स्कूलच्या संचालका बिजाश्री रॉय, साबळे विद्यालयाचे प्राचार्य धनाजी जाधव, विवाचे प्राचार्य विवेक ढेपे, तसेच स्वच्छतेविषयी आग्रही माणगावचे नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार व नगरीच्या नवनियुक्त झालेल्या नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे, नगरीचे मुख्याधिकारी संतोष माळी व इतर मान्यवर शासकीय अधिकारी, अशोकदादा साबळे विद्यालय, श्रद्धा इंग्लिश मीडियम स्कूल, the ग तटकरे महाविद्यालय व विभा कॉलेज विद्यार्थ्यांचा लक्षणीय उपस्थित हा उपक्रम पार पडला. या दरम्यान माणगाव शहरांमधील विविध भागात स्वच्छता करत माणगाव एसटी बसस्थानक येथे अरुणोदय सुशिक्षित बेरोजगार संस्था खरसई मसळ्याच्या युवा समूहाने बोलके पथनाट्य सादर करून जनजागृती केली. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.